राष्ट्रवादीची मंगळवारी पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. Ajit_Pawar 5 जागा लढण्यावर ठाम आहेत. पुण्यात अजित महत्त्वाची अशी बैठक बोलावण्यात आली आहे. Ajit_Pawar 5 जागा लढण्यावर ठाम आहेत. राष्ट्रवादीचे सर्व आमदार, खासदार आणि प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादीची मंगळवारी पुण्यात महत्त्वाची बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत Ajit_Pawar 5 जागा लढण्यावर ठाम असल्याची माहिती सध्या समोर येते. राष्ट्रवादीचे सर्व आमदार, खासदार आणि प्रमुख पदाधिकारी या बैठकीत उपस्थित असतील. Ajit_Pawar 5 जागा लढण्यावर ठाम आहेत. आता या बैठकीमध्ये सुद्धा आता आणखीन काही महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. राष्ट्रवादीची पुण्यामध्ये ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला सर्व आमदार, खासदार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित राहतील. राष्ट्रवादीची महत्त्वाची अशी ही बैठक बोलावण्यात आली आहे. पुण्यामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Ajit_Pawar 5 जागा लढण्यावर ठाम आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्ष आपल्या बैठका घेत आहे. बैठकांचं सत्र नेहमीच आता पाहायला मिळते. यातच आता राष्ट्रवादीची सुद्धा बैठक होतीये. पुण्यामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे सर्व आमदार, खासदार आणि प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहतील. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, महत्त्वाची अशी राष्ट्रवादीची ही बैठक आहे, काय अधिकची माहिती, बैठक किती वाजता सुरू होणार आहे?
हो, नक्कीच. आज Ajit_Pawar पुण्यात आहेत आणि अजित पवारांनी पुण्यात आज राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला राज्यभरातील सर्व आमदार, खासदार आणि राज्यातील सर्व प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे, त्यांना उपस्थित राहण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. आणि Ajit_Pawar जे आहेत ते 5 लोकसभेच्या जागा लढवण्यावर ठाम आहेत. त्यामध्ये रायगड, सातारा, बारामती, शिरूर आणि परभणी या जागांवर Ajit_Pawar लढण्यावर ठाम आहेत आणि त्या संबंधितच आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक असणार आहे. यामध्ये ज्या जागा आहेत 5 जागा, त्यावर चर्चा होणार आहे, पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत आणि पदाधिकाऱ्यांना पुढील निवडणुकीला राष्ट्रवादी कशा प्रकारे सामोरे जाईल हे देखील सांगण्यात येणार आहे. त्यामुळे ही बैठक जी आहे ती महत्त्वाची बैठक आहे. ही 10 वाजता पुण्यातील संगमवाडी येथील बोट क्लब या ठिकाणी ही बैठक राष्ट्रवादीची सुरू होणार आहे आणि Ajit_Pawar स्वतः या बैठकीला उपस्थित असणार आहेत.
अजिंक्य, आपण पाहतोय महत्त्वाची अशी ही बैठक आहे. या बैठकीला आणखीन कोणी उपस्थित राहणार आहेत का आणि आणखीन कोणत्या मुद्द्यांवरती या बैठकीत चर्चा होऊ शकते?
नक्कीच राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, आमदार, खासदार आणि महत्त्वाचे जे नेते आहेत ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर बैठक संपल्यानंतर मंचर या ठिकाणी शिवसेनेचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पक्षप्रवेश देखील होणार आहे. त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे.
नक्कीच अजिंक्य, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.